Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
आदिवासी घ्या जमिनी गैरादिवासींना भाडे तत्वावर देण्यात येऊ नये. महसूल मंत्री यांनी केलेल्या आदिवासी जमिनीच्या कायद्यासंदर्भात केलेल्या विधानाचा जाहीर निषेध नोंदविला. वसंत पुरके, महाराष्ट्र राज्य प्रदेश काँग्रेस कमिटी आदिवासी प्रदेश अध्यक्ष. यवतमाळ येथे वसंत पुरके, प्रदेशाध्यक्ष, आदिवासी काँग्रेस कमिटी यांनी पत्रकार परिषदेत घेऊन दिली माहिती. यवतमाळ येथे दिनांक चोवीस नऊ पंचवीस रोजी आदिवासीच्या जमिनी गैरआदिवासींना भाडे तत्वावर देण्यात येऊ नये या कायद्याचा विरोध करण्यासाठी दिनांक चोवीस नऊ पंचवीस रोजी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी आदिवासी काँग्रेसचे अध्यक्ष माजी शिक्षणमंत्री वसंत पुरके यांनी पत्रकार परिषद घेऊन आदिवासीच्या जमिनी गैरआदिवासींना भाडे तत्वावर देण्यात येऊ नये या कायद्याच्या करण्यासाठी पत्रकार परिषद घेऊन आपला निषेध नोंदवला. महाराष्ट्र सरकारने आदिवासी शेतकऱ्यांच्या जमिनी गैरादिवासींना भांडे तत्वावर देण्यासंदर्भात स्वतंत्र कायदा तयार करू असे विधान राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलेले आहे. ही बाब घटना विरोधी, अन्यायकारक आणि आदिवासी समाजाच्या हक्कावर थेट आघात करणारी आहे. त्यामुळे या विधानाचा निषेध करून आदिवासींच्या जमिनी ही आमची संस्कृतीचा आत्मा व अस्तित्वाचा श्वास आहे. त्या कोणत्याही परिस्थितीत गैरादिवासींकडे जाणार नाही याची आपण गांभीर्याने दखल घ्यावी असा इशारा पत्रकार परिषदेत देण्यात आला. यावेळी वसंत पुरके, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे आदिवासी अध्यक्ष प्राध्यापक माधव सरकुंडे, यवतमाळ आदिवासी काँग्रेसचे अध्यक्ष ॲडव्होकेट अनिल किनाके, माणिकराव मेश्राम, जिल्हा परिषद सदस्य बाळू सलाम, अमृत पेंदोर, ॲडव्होकेट सीमाताई तेलंगे, जितेंद्र ब्राह्मणकर व इतर मान्यवर उपस्थित होते. विदर्भ उपसंपादक विनोद माहुरेसह विदर्भ सहसंपादक रवींद्र राऊत.